नमस्कार मंडळी, इंडियन लाईफस्टाईल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या घरी पवित्र आज तर आज आपल्या घरी दिंडीचं स्वागत आगमन होणार आहे आणि आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. तर त्यांच्या स्वागतासाठी आपण भरपूर तयारी केलेली आहे. हा म्हणजे शंकर महाराज, नंतर माझे साईबाबा केला होता, ही रांगोळी पण काढलेली आहे.
इकडे जेवणाची पण तयारी सुरू झाली होती, कारण थोड्याच वेळात आपल्या घरी दिंडीचं आगमन होणार होतं. त्याच्यामुळे त्यांना जेवणासाठी गरम गरम भाकरी आणि आमटी असा त्यांचा जेवणाचा बेत होता. त्यांना जास्त काही लागत नाही हो, ते आपले वारकरी लोक असतात, त्यांना साधंसुधं जेवण लागतं.
आपलं महाराजांचं पूजेचं ताट तयार केलेलं आहे आणि त्याच्यानंतर महाराजांचा हार सगळं आणलेला आहे आणि काही लोकांना त्याच्यामध्ये उपवास पण असणार आहे, त्याच्यामुळे केळी, साबुदाणा, खिचडीची पण तयारी केलेली आहे. खिचडीची तयारी चालू आहे. मी आता खूप फुलं घेऊन आलेले आहेत आणि आता त्यांच्या स्वागतासाठी आम्हाला वहिनींची तयारी चाललेली आहे.
ताटामध्ये जेवणासाठी काय असणार आहे हे महत्त्वाचं नाहीये, पण त्या पाठीमागे आपली सेवा, भाव, भक्ती हे इम्पॉर्टंट आहे आणि देव पण तेच पाहतो. तर चला, आपली सगळी तयारी झाली होती. आता थोड्याच वेळात दिंडीचं आगमन होणार आहे.
ज्ञानोबा तुकाराम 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 तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. चला पुढे पुढे पुढे. ज्ञानोबा तुकाराम, चला पुढे. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज काळभैरवनाथ महाराज की जय.
मंडळी आता जेवायला बसणार आहे.
पंक्तीला वाचायचं.
आमची जेवणाची सोय केली, चहा पाण्याची सोय केली आणि आता आम्ही आता थोड्याच वेळामध्ये पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहोत.
ठीक आहे, धन्यवाद.
श्री शिंदे.
पंढरपूरच्या वाटेवर तुमचे पाऊल सदा चालत राहो. विठोबा तुमच्या मनात वसलेला आहे आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला असेच कायम भेटत राहो. तर चला, दिंडी निघालेली आहे.
माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.
ए इकडे बघा मम्मी.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
नामाचा गजर करत, विठ्ठल नामाचे स्मरण करत पंढरीच्या वाटेवर चालत राहा. आमच्या शुभेच्छा सदैव तुमच्या सोबत आहेत. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला, bye bye friends, take care, bye bye.